लेखी स्वरूपात आम्ही दिलंय, काही ओघामध्ये काही लेखी स्वरूपात आलेलं नाही असे पण विषय तुमच्याकडे मांडणी केलेली आहे. आता तुमच्यातले जे काही हुशार होते ते लेखी लिहित होते, बाकीचे उडवून लावत होते एक्सप्रेशन चेहऱ्याचे मी बघत होतो तर की काय करणार आहेत, पुढे येणार आहेत की नाही येणार आहेत, तर तसं काही येणार नाही. आता ही सगळी मंडळी तुमचा फॉलोअप घेणार आहेत. आता ही सगळे विषय अधिक तीव्र होऊ नये याची काळजी अधिकारी म्हणून तुम्ही सगळ्यांनी घ्या, कारण हे आंदोलन आता पुढचे 6 महिने सतत राहणार आहेत.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news 9.